The news line अचूक वेधक.
प्रभाग क्रमांक दोन मधून आज आपण उमेदवारी अर्ज भरला आहे, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक दोनमधून सर्वसाधारणमधून ब मधून अर्ज भरला आहे मी आज. गेले पंधरा वर्ष मी तिथं कार्यरत आहे. ह्याच्यापूर्वी माझी मिसेस तिथं नगरसेवक होती, त्याच्यापूर्वी मी स्वतः नगरसेवक तिथं होतो. अनेक विकास कामं मी त्या ठिकाणी केलेली आहेत आणि इथून पुढं सुद्धा नवीन योजना राबलेल्या राखवल्या आहेत, ते सगळ्या इथून पुढं पूर्ण करणार आहेत. तिथल्या लोकांचा सगळा आशीर्वाद मी घेऊन आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. ह्याच्यापूर्वीसुद्धा लोकांनी मला भरघोस मतं निवडून दिले. ह्यापुढे सुद्धा माझ्या पाठीमागे ते सगळी अशी उभा राहणार आहेत. हे माझ्यावर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते ह्या ठिकाणी आलेले आहेत. एवढंच बोलतो.
अ, कोणकोणत्या सम समस्या आहेत त्या वॉर्डातल्या, कोणकोणत्या समस्या?
त्या ज्या समस्या प्रचंड समस्या, रस्ते नव्हते, लाईट नव्हती, स्ट्रीट लाईट नव्हती, ड्रेनेज नव्हतं, पाणी व्यवस्था नव्हती, सगळ्या समस्या जवळजवळ मी पूर्ण केल्यात. कामच काय ठेवलं नाही. आता नवीन विकास कामी सी सी टी व्ही कॅमेरा सर्व भूमिपूजन परवा केलेलं आहे, सभामंडपाचं केलेलं आहे, हायमास लाईटचं प्रकरण आलेलं नवीन येईल. त्यानंतर नदी साईडला भिंतीचं पण आपल्या पत्रावरती काम झालेलं आहे. अनेक काम ओपन स्पेस डेव्हलपमेंट आहेत ते करणार आहेत. नवीन योजना भुयारी गटर किंवा बंदिस्त गटर करणार आहे. अनेक गोष्टी ह्या पुढे मी करणार आहे. सगळ्या तिथल्या लोकांच्या शुभेच्छा माझ्या पाठीमागे राहण्याची मला खात्री आहे.
The news line अचूक वेधक.